हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर शुभ सकाळ सगळ्यांना. हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारचा आहे. आपली जी गुरुवारची दीपपूजा आणि स्वामींची पूजा जी आहे ती तुम्हाला स्वामींची पूजा मी संध्याकाळची शेअर केली नव्हती. मला उशीर पण झालेला होता आणि त्याचबरोबर लाईटसुद्धा गेली होती. असो, सगळी पूजा जी आपली उत्तर पूजा आपण म्हणतो ना, ती मी करत आहे. सर्वात अगोदर मी काय केलेलं आहे, थोडीशी अगरबत्ती लावून घेतलेली आहे, हळद कुंकू वाहिलेलं आहे, हळद कुंकू अक्षता आणि जो पण असेल आपला साखरेचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. आणि सर्व जे निर्माल्य वगैरे आहे ते मी आता काढून घेणार आहे. पण त्या अगोदर आपली जी काही सेवा झालेली आहे ती साधी भोळी सेवा मानून घे आणि माझं काही चुकलं असेल तर माफ कर, एवढं देवाकडे प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि बस आपली पूजा जी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. मी जास्त काही डीपली उत्तरपूजा करत नाही आहे. जशी मला शक्य होईल तशी मी उचलून ठेवत असते. झाला तर हळद कुंकू देऊन आपला साखरेचा प्रसाद ठेवून उचलत असते. कधी धूप दीप अगरबत्ती ओवाळून आरती वगैरे करून उचलत असते, तर कधी तशीच उचलत असते. मला जसं वेळ भेटेल तसं मी करत असते. पण शक्यतो मला आईनं लहानपणापासून म्हणजे कुठलीही पूजा मांडली तर हळद कुंकू दे आणि प्रसाद ठेवून पूजा उचल असं सांगितलेलं, तेच मी फॉलो करत आलेली आहे. असो, इथं सगळं निर्माल्य वगैरे मी काय केलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलेलं आहे, दारामध्ये छान असा पक्ष्यांचा आवाज येत आहे, बारीक टिपटिप असा पाऊस येत आहे. आणि खूप दिवसातून दारात छान असे दोन गुलाबाचे मस्त पिवळे फुलं आलेले आहेत आणि त्याचबरोबर एक जास्वंदाचं पण आलेलं आहे. खूप छान वाटलं मला, म्हणून मी तुमच्याशी ते थोडंसं शेअर केलेलं आहे. असो, आज हे तांदूळ भरून घेतले आणि देव्हाऱ्यातले सुद्धा तांदूळ जे आहेत ते मी म्हटलं चला, श्रावण महिन्यातला पहिला दिवस आहे आणि ह्या श्रावण महिन्यातल्या थंडाव्यामुळे जे तांदूळ आहेत ना ते खराब होतात, कारण पाऊस जास्त प्रमाणामध्ये आता लागून राहिलेला आहे आणि ओल्या वातावरणामध्ये उघडं जे धान्य आहे ना ते खराब होतं. त्यामुळे मी ते पण तांदूळ जे आहेत ते फ्रेश तांदूळ टाकलेले आहेत आणि पहिले जे आहेत ते मी काय केलेले आहेत, उचलून ठेवलेले आहेत. असो कालचे काही थोडेसे गुलाबाचे फुलं होते ते फुलं आणि थोडेसे झेंडूचे होते ते आणि आजचे दारातले एक दोन घेऊन अशी आपली आजची पूजा जी आहे ती मी पटकन उरकून घेतलेली आहे आणि छान अशी आपली पूजा झालेली आहे. हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, हे काय केलेले आहेत, हरभरे भिजू घातलेले आहेत मी आणि मला ह्याची सकाळी भाजी करायची होती, पण काय होतं ना, कडधान्याची ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची त्यावेळेस थोडीशी रसरशीत आणि छान म्हणजे एकदम, कारण एकदम सुकी भाजी कडधान्याची आपल्याला खायला नको वाटते. आणि मग माझे टमाटे आणि कांदे घरचे जे आहेत ते संपलेले होते, म्हणून मग मी काय केलं, ते हरभरे जे आहेत ते तसेच ठेवलेले आहेत. तर आता हे सगळे जे हरभरे आहेत ना ते मी काय करणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर चला, ह्याची रेसिपी तुम्ही जर बघितली ना तर खरंच तुम्हालाही आवडेल. आणि ह्याची जी रेसिपी आहे ना ती मी कधी कुणी केलेली नाही बघितली, पण माझी आई जी आहे ना तर काय करायची, भिजलेल्या डाळीपासून त्याचे वडे तयार करायची, म्हणजे ज्या ते करायची फ्राय पद्धतीने. तर तसेच मी सुद्धा ह्याचे करणार आहे. ह्याच्यातलीच आपण डाळ असते आणि हरभऱ्याच्या ह्याच्यामध्ये काय फरक आहे, तर म्हटलं चला उलट भिजलेल्या हरभऱ्यापासून तर जास्त संध्याकाळच्याला लाईटली थोडंसं हेल्थी खायला होईल, म्हणून म्हटलं चला आता ह्याचाच नाश्ता टाईपच होणार आहे, पण बनवूया हे काही आणि थोडीशी खिचडी काही, म्हणजे दोन्ही लाईटली होऊन जातं जेवायला. तर चला मी काय करते आता ह्याला मिक्सरला बारीक करून घेते आणि नंतर मस्तपैकी असे हरभरे जे आहेत ते मी धुवून घेतलेले आहेत. आता हे काय करते, मिक्सरला बारीक करून घेते. तर हे बघा, हे बारीक करून घेतलेलं आहे मी. हे थोडंसं जाड राहिलं तरी पण ह्याला काही फरक पडत नाही आहे, थोडंसं जाड असेल तरीही चालतंय.
तर हे सगळं जे आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकत आहे थोडंसं बघा ह्या हिरव्या मिरच्या आणि हा थोडासा लसूण आणि त्याचबरोबर टाकत आहे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि थोडंसं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे थोडंसं बारीक झालेलं आहे, त्यामध्ये घालून घेत आहे मी अद्रक. याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आपल्याला आणि जे आपण मिक्सरला बारीक ग्राइंड केलेलं जे वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटलेवाने आहे, म्हणजे जे पण आपण पाणी मिक्स करून काढलेलं आहे, पाणी ह्याच्यामध्ये नाही मिक्स केलं तरी पण चालतंय आपल्याला, पण हे मिक्सरला निघत नव्हतं माझ्याकडून, म्हणलं मिक्सरचं भांडं खराब होऊन जाईल म्हणून मी काय केलेलं आहे थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर ते पाणी ह्याच्यामध्ये पूर्ण शोषून घ्यावं यासाठी मी काय टाकते थोडासा तांदळाचा आटा टाकते आहे ह्याच्यामध्ये. तर बघूया जेवढं बसेल तेवढं टाका, जास्तीचं नाही टाकायचं आपल्याला. हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण त्याच्यामध्ये तांदळाचं थोडंसं पीठ टाकलेलं आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे, अशा प्रमाणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला जास्त कणिक मळल्यासारखं घट्ट मळायचं नाही आहे, फक्त ह्यामध्ये थोडंसं पाणी आहे ते शोषून घेण्यापुरतं आपण पीठ टाकलेलं आहे. आणि थोडेसे जिरे किंवा ओवा तुम्ही असेल तर टाका, माझ्याकडे जिरे होते, ओवा मात्र नव्हता म्हणून मी नाही टाकलेला आहे. कोथिंबीर वगैरे असेल तर तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. बस एवढे साधे सोपी रेसिपी आहे ही. तर तवा गरम करायला ठेवलेला आहे मी आणि त्याच तव्यावरती मी काय केलेलं आहे थोडंसं ह्याला तुम्ही एक आपण भजी काढतो ना त्या टाईपचे जरी केले तरी पण चालतात, तेलात तळून घेतले तरीही चालतात आणि आपण फ्राय पद्धतीने करून घेतले तरीही चालतात. तर मी ह्याला फ्रायच करून घेणार आहे आणि मी थोडेसे थालीपीठ टाईप करत आहे का तर ते वडे टाईप दिसावे आणि पटकन भाजावे यासाठी. तुम्हाला ह्याला कढईत करायचे असतील तरी तुम्ही करू शकता. मी ह्याला तव्यावरतीच काय केलेले आहेत व्यवस्थित छोटे छोटे गोल वडे जे आहेत ते मी करून घेतलेले आहेत. बघा मस्त तुम्हाला जसा आकार देता येईल तसा तुम्ही ह्याला देऊ शकता, मला जसा देता येईल तसा मी दिलेला आहे. तर चला इथं आपले वडे जे आहेत ते तव्यावरती टाकून झालेले आहेत. बस ह्याला वरतून थोडीशी तेलाची धार टाकायची आहे आणि थोडंसं 5 मिनटासाठी ह्याला वाफ लागण्यासाठी झाकून ठेवायचं आहे.
हे तर मुगाच्या चला, आपले आता ह्याला काय नाव काय द्यायचं आहे मला सुचत नाही आहे, पण छान असे वडे जे आहेत, थालीपीठ म्हणा, वडे म्हणा, काही पण ह्याला आपण म्हणू शकतो. तर टेस्टला कसे झालेत बघूया एकदा. भैया, बघ रे, खाऊन कसं झालं तुम्हाला सांगा. तर रेसिपी जर आवडली तर नक्की ट्राय करून बघा. तर चला, मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.